आज पत्रकार परिषदेत विजय shivtare नेमकं काय म्हणाले आपण बघूया.
मतदान मिळवायचं आणि त्या मतदानाच्या जोरावर तुम्ही राज्यात ब्लॅकमेलिंग करायचं, देशात ब्लॅकमेलिंग करायचं. हे ब्रह्मराक्षस हा रावण आम्हीच तयार केलेला आहे, आम्ही मतं देऊन तयार केलेलं आहे आणि मग बाहेरचा माणूस कोणी येणार नाही. या पापाचं आम्ही केलेलं पाप आहे, या पापाचं परिमार्जन हे आम्हालाच करावं लागेल या मतदारसंघातील मतदारांना. आणि म्हणून ही लढाई आहे. या रामायणातला रावणाच्या विरुद्ध लढणारा, रामाच्या बरोबर असणारा बिभीषण विजय shivtare. ajit pawar इकडे आले म्हणजे ajit pawar स्वच्छ झाले नाहीत. ajit pawar इथे आले म्हणजे ajit pawar त्यांच्या स्वार्थासाठी आले. दाखवताना ते बोलले नरेंद्र मोदी वगैरे, पण त्यांच्या हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे ते आले म्हणजे त्यांचे सगळे गुन्हे माफ झाले, त्यांना माफ करा. आणि आम्हाला आमचा जो अपमान केलेला आहे जनतेचा एवढा, म्हणून मी त्या दिवशी बोललो, त्यांनी येऊन पालखी तळावर इथे माफी मागावी. विजय बापूंचा अपमान केला हे नाही, पुरंदरच्या लोक जनतेचा अपमान तुम्ही केलाय, त्यांची विजय शिवतारेंची त्यांची माफी मागा. ajit pawar बारामतीत होते, ते आले. आता म्हटलं हे काय दोघे वेगळे आहेत, हे आले लवकर. उघड महाराष्ट्राच्या जनतेला सांगतो, किती गुरमी माणसाला. मी म्हटलं ठीक आहे, मुख्यमंत्री आपलं प्रोटोकॉल आहे म्हणून मी काय मंत्री आहे, मी कोणी कार्यकर्ता नाही आहे. ते असतील 50,000 कोटीचे, मी अब्जोमध्ये काम करणारा माणूस आहे स्वतःच्या कर्तृत्वावर. मी आपला गेलो, दादा त्या अधिकारी बोललो त्या नावाला आणि असं आहे. माझा जिल्हाप्रमुख माझ्याबरोबर होता, म्हणे बापू याला धडा शिकवलं पाहिजे. आजही माज गेलेला नाही. आमची लढाई ही सुप्रिया सुळेंशी होती. ajit pawar जिंकू शकत नाहीत, त्याचं कारण उर्मटपणा. साधे साधे लोक बोलतायत. देवाची शपथ घेऊन सांगतो, ह्या रिॲक्शन्स आहे. भिंताडे नावाचे भाजपचे एक कार्यकर्ते अजितदादाच्या विधानभवनाच्या बाहेरच्या केबिनच्या बाहेर होते. हा राजू भिंताडे आणि आणखी एक जण कार्यकर्ता एक विधानसभेच्या दरम्यान ते उभे होते, तर ते बाहेर आले, काय रे इथे कशाला आला, जा ना तुमच्या चंद्रकांत दादा. हे उत्तर आहे.
विजय शिवतारेंच्या आक्रमक भूमिकेनंतर आता अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा आक्रमक झालेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं, केवळ मुखदर्शक बनू नये अशी टीका केली आहे. तर अमोल मिटकरींनी विजय शिवतारेंवर हल्लाबोल केलेला आहे.
काल आम्ही त्या व्यक्तीच्या नेत्याला म्हणजे अर्थात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली प्रांताध्यक्षांनी की याला आवरा, आणि जर हा आवरलाच जात नसेल तर याची अवकात, याची लायकी आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये यांनी याचं डिपॉझिट वाचून दाखवावं, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्याला चॅलेंज आहे. तू अजितदादावर भुंकण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझा उन्मत्तपणा, तुझा उर्मटपणा, तुझा हलकटपणा हा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यामुळे तुझी पायरी ओळखून तू वाग. आज तू बोलण्याचा कहर केला आहे, त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विजय शिवतारेला त्याची अवकात दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा मी निष्ठावान आहे अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना आता स्पष्टीकरण देण्याची गरज आहे की निष्ठेची व्याख्या काय. mahayuti मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आम्ही दोन्ही पक्षांनी अत्यंत संयम आणि मर्यादा बाळगलेली आहे. पण गेल्या 2 दिवसापासून सातत्याने शिवसेनेचे शिवराळ विजय shivtare हे राष्ट्रवादीच्या नेत्यांचा अपमान करतायत, राष्ट्रवादीच्या शक्तिस्थळांवर आघात करतायत आणि माननीय मुख्यमंत्री हे मूकदर्शक बनलेले आहेत.
तर मुख्यमंत्र्यांनी केवळ मुखदर्शक बनू नये तर या प्रकरणात लक्ष घालावं असं अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सांगितलेलं आहे. विजय shivtare यांनी अपक्ष लढण्याबाबत आपला निर्धार व्यक्त केल्यानंतर आता ajit pawar गट सुद्धा आक्रमक झालाय. आणि विजय